यावल तालुक्यातील मनवेल गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीत दोन गटात झालेल्या वादानंतर हाणामारीची घटना घडली. सोमवारी दिनांक चौदा एप्रिल रात्री साडेआठ वाजता घडलेल्या या घटनेप्रकरणी मंगळवारी यावल पोलीस ठाण्यात दोन्ही गटांच्या परस्पर विरोधात एकूण सोळा जागांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनवेल गावात चौदा एप्रिल रोजी सायंकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. रात्री आठ वाजता ही मिरवणूक गावातील दादाजी धुनीवाले मंदिर आणि विठ्ठल मंदिराजवळ आली असता दोन गटामध्ये वाद झाला. पहिल्या गटातील फिर्यादी सुनीता विकास अडकमोल यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार मिरवणुकीत समाजबांधव नृत्य करत असताना काही व्यक्तींनी महिलांच्या अंगावर नाणे स्वरूपात फे पैसे फेकले. याचा जाब विचारल्याने वाद झाला आणि मिरवणुकीतील महिला व पुरुषांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी त्यांनी नाना रमण पाटील, कुणाल श्याम पाटील, यज्ञेश पंडित पाटील, हर्षल रणछोड पाटील, भरत कोळी आणि शंकर देविदास पाटील यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. तर दुसऱ्या गटातील फिर्यादी पन्नालाल हुकुमचंद पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक सुरू असताना मिरवणुकीची वाद्याची गाडी जवळच्या महादेव मंदिराच्या भिंतीच्या कोपऱ्याला लागल्याने झालेल्या नुकसानीबद्दल विचारले असता वाद झाला. या कारणावरून नयन विनोद अडकमोल, आदेश विलास इंधाटे, विलास सुभान इंधाटे, सुभाष राजधर भालेराव, प्रथमेश सोनवणे, भूषण संजय भालेराव यांच्यासह इतरांनी मारहाण केली. तसेच त्यांच्या गळ्यातील एक सोन्याची एक तोळ्याची सोन्याची चैन आणि खिशातील पाच हजार रुपये रोकड कोणीतरी काढून घेतली आणि लोखंडी पाईपने पायाला मारून दुखापत केली. या प्रकरणी पन्नालाल पाटील यांच्या फिर्यादीवरून वरील दहा जणांविरोधात यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे आणि पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे हे करीत आहेत. एकाच मिरवणुकीत दोन गटात झालेल्या या हाणामारीमुळे गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीने दोन्ही गटाविरुद्ध गुन्हे दाखल करून पुढील तपासाला सुरुवात केली आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.